नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. आरव्ही न्यूजमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे रस्त्याची, बातमी आहे सरकारच्या नाकर्तेपणाची, बातमी आहे गेंड्याच्या कातडीच्या पीडब्ल्यू डी खात्याच्या अधिकाऱ्याची, बातमी आहे नाणेगाव तालुका वाडा येथील तरुणांच्या सामाजिक उपक्रमाची. गावच्या हद्दीत असणाऱ्या रस्त्यावरील खड्डे कॉन्क्रीटने भरून साजरी केली दिवाळी. यासाठी कृषीभूषण अनिल पाटील, शोभाताई राऊत, प्रतीक मधुकर पाटील, मनोज पाटील, आशिष पाटील, नरेश पाटील, राजू आंबेकर यांनी पाणी, खडी, सिमेंट साठी आर्थिक मदत करून तरुण मंडळीने प्रत्यक्ष खड्डे भरून घेतले. सामाजिक बांधिलकीतून खड्डे भरणे, ते पण कॉन्क्रीटने, ही विशेष उल्लेखनीय बाब म्हणता येईल. या स्तुत्य उपक्रमाबद्दल तालुक्यातून कौतुक होते, मात्र सत्ताधारी पक्षावर नाराजीचा सूर जनतेत तीव्र होताना दिसतो, हे मात्र तेवढेच खरे. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा व सहकार्य करा.